गॉसिप कल्ला, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी दुर्गा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. गॉसिप कल्लामध्ये पाहूयात मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. बॉलिवूडचा बादशाह शाहरुख खानचा डंकी हा सिनेमा रिलीजसाठी सज्ज आहे. पठाण आणि जवान या बॅक टू बॅक सुपरहिट सिनेमानंतर डंकी या सिनेमाच्या माध्यमातून किंग खान रुपेरी पडदा पुन्हा एकदा गाजवणार आहे. डंकी या सिनेमाच्या रिलीज आधी जगभरात बोलबाला पाहायला मिळतोय. शाहरुखच्या डंकी या सिनेमाची दिग्दर्शनाची धुरा राजकुमार हिरानी यांनी सांभाळली आहे. राजकुमार हिरानी यांच्यासोबत शाहरुखने पहिल्यांदाच एकत्र काम केले. हिरानी यांचे मुन्नाभाई MBBS, 3 idiots आणि PK असे अनेक सिनेमे सुपरहिट ठरले. त्यामुळे आता डंकी या सिनेमाकडून सिनेप्रेक्षकांच्या खूप अपेक्षा आहेत. दक्षिणात्य सुपरस्टार प्रभासचा सालार हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या सिनेमाची प्रेक्षकांना उत्सुकता आहे. आता या बहुचर्चित सिनेमातील सूरज ही चाहू बनके हे गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे. मैत्रीचे बंध असणाऱ्या या गाण्याने प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतले. या गाण्याचे बोल रिया मुखर्जीने लिहिले असून मेनुका पेदुलने हे गाणं गायले, तर रवी बसरूरने या गाण्याला संगीत दिले. झिम्मा 2 हा मराठी सिनेमा सध्या बॉक्स ऑफिस गाजवतो. या सिनेमाची गोष्ट, कलाकारांचा अभिनय, गाणी, दिग्दर्शन अशा सर्वच गोष्टी प्रेक्षकांच्या पसंतीस उतरल्या आहेत. अशातच आता या बहुचर्चित सिनेमाचा नवा ट्रेलर आऊट झालाय. खूप भावनिक अशा या ट्रेलरमध्ये आयुष्यात जीवाभावाची मैत्री किती महत्त्वाची असते हे दिसतंय. झिम्मा 2चा नवीन ट्रेलर सोशल मीडियावर धुमाकूळ घालतो. बॉलिवूडचा खिलाडी कुमार अशी ओळख असणाऱ्या अक्षय कुमारचा welcome 3 म्हणजेच welcome to jungle या सिनेमाची प्रेक्षक उत्सुकतेने वाट बघतायत. सिनेमाच्या शूटिंगला सुरुवात झाली आहे. नुकताच अक्षयने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये अक्षय हा लारा दत्ता, अर्शद वारसी, दिशा पटानीसोबत सीन शूट करताना दिसत आहे. बॉलिवूड अभिनेता शाहरुख खान, काजोल, करीना कपूर खान, ऋतिक रोशन, जया बच्चन, अमिताभ बच्चन, फरीदा जलाल, करण जोहर यांच्या प्रमुख भूमिका असलेला कभी खुशी कभी गम या चित्रपटाला 22 वर्ष पूर्ण झाली आहेत. इतकी वर्षे उलटली तरी या चित्रपटाची जादू आजही कायम आहे. 2001 साली प्रदर्शित झालेल्या चित्रपटाने 14 डिसेंबरला म्हणजेच आज 22 वर्ष पूर्ण केली आहेत. नुकतेच करण जोहरने कभी खुशी कभी गमला 22 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आनंद व्यक्त केलाय. गॉसिप कल्लामध्ये इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.